Sanej Ayurvedic food supplement and medicine.
बॉलिवूडमधील सुंदर अभिनेत्री म्हणून सोनाली बेंद्रे ओळखली जाते. सोनालीच्या सौंदर्याची चर्चा केवळ बॉलिवूडमध्येच नाही, तर राजकीय वर्तुळात आणि अगदी शेजारील देश पाकिस्तानमध्येही झाली होती. 90च्या दशकात या अभिनेत्रीचं नाव महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याशी जोडलं गेलं होतं. अलीकडेच राज ठाकरे यांच्यासोबतचा तिचा एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाला होता, ज्यामध्ये असा दावा करण्यात आला होता की सोनाली वर्षानुवर्ष राज ठाकरे यांना आवडत होती. 90च्या दशकात दोघेही एकमेकांवर प्रेम करत होते आणि सोनालीनं त्या व्हायरल व्हिडिओ आणि दाव्यावर पहिल्यांदाच मौन सोडलं आहे. सोनाली या सगळ्यांवर अतिशय मनमोकळेपणानं बोलताना दिसत आहे. वृत्तसंस्था एएनआयशी बोलताना सोनाली बेंद्रेनं राज ठाकरेंसोबत असलेल्या अफेअरच्या अफवांना फेटाळून लावलंय. सोनाली म्हणाली, खरोखरच मला यावर शंका आहे. व्हायरल व्हिडिओबद्दल बोलताना ती म्हणते की मी माझ्या बहिणीशी बोलत होते, जी त्यावेळी तिथं होती. मुलाखतीत सोनाली अशा अफेअरच्या गॉसिपवरही टीका करते. ती म्हणते, मला माहीत नाही, मला वाटतं की लोक असे बोलतात तेव्हा ते चांगलं दिसत नाही. त्यात कुटुंब आणि लोक देखील समाविष्ट आहेत. सोनाली राज यांच्यासोबत असलेलं नातं स्पष्ट करते आणि म्हणते की तिचे आणि राज ठाकरे यांच्या कुटुंबाचे दशकापूर्वींचं नातं आहे. तिचा मेहुणा एक क्रिकेटपटू आहे आणि तो राज यांच्या चुलत बहिणीच्या पतीसोबत क्रिकेट खेळतो. दोघंही नेहमीच एकाच मध्ये क्रिकेट खेळायचे. दुसरे म्हणजे तिच्या बहिणीची सासू रामनारायण रुईया कॉलेजमध्येही इंग्रजी साहित्य विभागाची प्रमुख होत्या, जिथून सोनालीनं शिक्षण घेतलं आहे. अशा परिस्थितीत सर्वजण एकमेकांना आधीपासून ओळखत होते. सोनाली म्हणाली की राज यांच्याशी तिचं नातं फक्त एवढंच होतं की राज यांची पत्नी शर्मिला, तिची आई आणि काकू या चांगल्या मैत्रिणी होत्या. यावर्षी फेब्रुवारीमध्ये मुंबईत आयोजित मराठी भाषा गौरव दिनानिमित्त राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे एकत्र दिसले होते. दोघांनीही एकत्र स्टेज शेअर केला. कार्यक्रमाची क्लिप बाहेर येताच त्यांच्या जुन्या प्रेमसंबंधांच्या बातम्या इंटरनेटवर व्हायरल होऊ लागल्या. जेव्हा दोघे 30 वर्षानंतर भेटले, अशा कॅप्शनसह व्हिडिओ प्रत्येक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हायरल झालाय.
Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.